नमस्कार, Swatis kitchen marathi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ओल्या बोंबलापासून कुरकुरीत बोंबील फ्रायची रेसिपी तयार करणार आहोत. तर ओला बोंबील क फ्राय करायचं म्हटलं तर पाट्याखाली ठेवणे वगैरे हा प्रकार पूर्वी करावा लागायचा, पण आता अशी कोणतीही गोष्ट आपल्याला करावी लागणार नाही. अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि पटकन कुरकुरीत बोंबील आपले तयार होतात. तर त्यासाठी मी काही टीप पुढे देणार आहे तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता अतिशय कुरकुरीत राहतात आणि बऱ्याच काळापर्यंत याचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. आतून एकदम नरम असतात आणि वरतून हे कुरकुरीत होतात. तर अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हेज नॉनव्हेज रेसिपीज मी भरपूर प्रमाणात घेऊन येणार आहे, त्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर इथे साहित्यामध्ये मी सात ते आठ ओले बोंबील घेतलेले आहेत. एका बोंबीलचे दोन भाग केलेले आहेत आणि इथून मधून कट मारलेला आहे आणि कट मारल्यामुळे यातलं सर्व पाणी निघून जात आहे. तर निघून गेल्यामुळे बोंबील कोरडा होऊन तो आपला कुरकुरीत होतो फ्राय केल्यानंतर. तर फक्त तुम्ही फिशवाले हे करून देतात मधून कट, आणि जर तुम्हाला नसतील देत तर तुम्ही घरी मध्ये कट मारून घेऊ शकता. आणि हीच ती माझी महत्त्वाची टीप आहे जेणेकरून बोंबील पटकन कुरकुरीत होतो. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे हा टेबलस्पून आहे. या टेबलस्पूननी मी दोन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, एक टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे, एक टीस्पून लाल मिरची पावडर आणि पाव टीस्पून काळ्या मिऱ्याची पूड घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि पाव टीस्पून हळद घ्यायची आहे, दीड टीस्पून व्हिनेगर किंवा लिंबाचा रस. आता एका प्लेटमध्ये आपण कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, पेस्ट तयार करायची आहे. सर्व साहित्य टाकून बेसन घेतलेलं आहे, हळद, लाल मिरची पावडर, काळी मिरीची पूड आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. साधारण दीड टीस्पून व्हिनेगर घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. तर याला छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतत राहायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे कारण आपल्याला याची थोडीशी घट्टसर सरसरीत अशी पेस्ट तयार करायची आहे. तर थोडं थोडंसंच पाणी टाकून आपण पेस्ट तयार करून घेऊया छान. यातील सर्व गुठळे आपल्याला मोडायचे आहेत आणि छान सरसरीत पेस्ट तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर पेस्ट तयार आहे आपली. आता आपण बोंबीलला व्यवस्थित कोट करून घेऊया. तर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित कोट करून घ्यायची आहे आणि त्याच प्लेटमध्ये मी एका बाजूला सर्व बोंबील पेस्ट लावून ठेवून देणार आहे. तर याला कमीत कमी आपल्याला दहा मिनिट तरी आपल्याला मॅरिनेशनसाठी वेगळं ठेवावं लागतं. तर छान मुरती टेस्ट याची, तुम्ही डायरेक्टही करू शकता, जास्त फरक पडणार नाही. तर अशाच पद्धतीने सर्व बोंबीलला मी मस पेस्ट लावून कमीत कमी दहा मिनिटे ठेवणार आहे. जास्तीत जास्त तुम्ही दोन तासही ठेवू शकता.
तर दहा मिनिटानंतर आता आपण तळायला घेऊया बोंबील. एका बाजूला मी तेल गरम करून ठेवलेलं आहे ऑलरेडी. तर आपण तेल कितपत गरम झाले ते चेक करूया. तर थोडंसं बॅटर टाकलेलं असता बॅटर छान वरती येतं आहे, त्यामुळं तेल तयार आहे. आता एक एक करून आपण साधारण तीन ते चार बोंबील एका वेळी फ्राय करायचे आहेत. तर बोंबील एकदा टाकले की दीड ते दोन मिनिट बिलकुल हलवायचं नाही आहे, कारण ते खूप नाजूक असतात, बोंबील पटकन तुटू शकतात. पण दीड ते दोन मिनिट झाले की आपण त्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी ठेवायचं आहे. बोंबील पटकन फ्राय होतो, याला जास्त वेळ लागत नाही. तर साधारण दोन मिनिटामध्ये एका बाजूने, म्हणजे टोटल चार मिनिटामध्ये दोन्ही बाजूनी व्यवस्थित बोंबील कुरकुरीत फ्राय होतो. तर तुम्ही पाहू शकता तीन चार मिनिटामध्ये बोंबील आपला कुरकुरीत तयार झालेला आहे. व्यवस्थित तेल निथळल्यानंतर त्याला तेलही जास्त लागत नाही कॉर्नफ्लोअर वापरल्यामुळे. तर हा गरमागरम अतिशय कुरकुरीत होतो. त्याला आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. जर हे कमी तिखट केले तर लहान मुलांना हे खूप आवडतात हे बोंबील. तर सर्व बोंबील मी तळून घेतलेले आहेत. तर तुम्हाला मी याचा कुरकुरीतपणा, याचा आवाज तुम्हाला ट्रायलसाठी दाखवत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, अतिशय छान होते, पटकन होते, वरतून कुरकुरीत होतात, आतून सॉफ्ट होतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. तुमचे फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.